राम पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.
पंढरीनाथ गोपाल कृष्ण भगवान की जय. अवधूत चिंतन गुरुदेव दत्ता.
चिंतन श्री गुरुदेव दत्त.
नाही, ये इकडे चल, इथं हे लावते तुला.
करा सुरुवात.
श्री गणेशाय नमः.
अरे
श्री सीतारामचंद्राभ्याय नमः.
चंद्राय नमः.
जो लावण्ये वृत्तसागर सगुण दिला विग्रह युधवीर, मुकटी तेज झळक्या पार शशी मित्र झाकोळती, दिक चक्रकेचे आहे वदनी ते तेजन माय गगनी, मकराकार श्रवणी दिव्य कुंडले तळपती, की ते अनंत विजाचे उभाळे, की प्रळयाग्नीने उघडीले डोळे, की अनंत बाल सूर्य उगवले प्रकाशले स्वरूप तैसे.
सुरुवात आहे का? पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दासुका. श्रीधर स्वामी या ठिकाणी पांडुरंगाचं म्हणजे प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाचं रूप वर्णन करतात. अत्यंत तेजस्वी असं रूप आहे नाही का. त्याच्यानंतर डोळे कसे आहेत, कान कसे आहेत, कानाचे अलंकार कसे आहेत, अशा प्रकारे प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाचं वर्णन श्रीधर स्वामी करतात.
मेरू पाठारी सुंदर वाहे सुवर्ण नदीचा पूर, तैसा तिलक मनोहर विशाळ भाळी झळकत असे.
आणि कपाळावर टिळक कसा आहे म्हणजे ज्याप्रमाणे अगदी सुंदर नदीचा प्रवाह वाहतो तशा प्रकारे अत्यंत सुंदर त्या ठिकाणी कपाळी गंध लावला आहे. पुढे
चंदन चर्चित श्यामकांती सुवास भरली द्वारावती, जेन घ्राण देवता नाचती निज आनंदे करुनिया.
आणि अत्यंत आनंदाने त्या ठिकाणी काय करतात, त्याचं वर्णनस्तुती करतात. असा हा परमात्मा परमेश्वर आहे त्या ठिकाणी सांगू लागले.
इथं ठेव.
मुक्ता फळाच्या रुळती
अरे
नाही, इथं ठेव का खायचं?
माळा तेजे झाकती चंद्रकळा, की ती अनंत
बरोबर.
पुन्हा खा,
ब्रह्मांडे गळा मौक्तिक रूपे डोलती.
खा आधी पुन्हा घे.
आयसे द्वारकेसी उरहर रुक्मिणी मन चकोर चंद्र, की तो स्वानंद अमृतसागर भक्ता लागी अवतरला.
आणि अशा प्रकारे हा परमात्मा परमेश्वर कोणासाठी अवतार झाला तर भक्तासाठी. तो निर्गुण निराकार आहे, कुठलाच आकार नाही, उकार नाही, काही नाही, परंतु भक्तासाठी म्हणून आकार घेतला आहे आणि रूप धारण केलं आहे. असा हा निर्गुण निराकार परमात्मा श्रीकृष्णाच्या रूपाने त्या ठिकाणी अवतरित झाला म्हणतात.
आज दोन लग्न आहे त्या.
असं करायचं वाचायचं खाली खालीवर का करायला बाबा.
24वे अध्यायी चरित्र झाले रुक्मिणीचे स्वयंवर, विजयी होऊन श्रीधर द्वारावती पातला.
हां, आता ग्रंथकर्त्याने सुरुवात केली बा. काय म्हणे की मागच्या अध्यायामध्ये किती अध्याय तो 24वा का, त्यामध्ये काय झालं म्हणले त्या ठिकाणी प्रत्यक्ष रुक्मिणी स्वयंवर कशा प्रकारचं त्याचं वर्णन आपण ऐकलेलं आहे आणि अशा प्रकारे कसं वर्णन झालं आपण मागच्या अध्यायामध्ये ते श्रवण केलं म्हणतात.
यावरी यादव सत्राजित परमानुष्ठानी सूचिस महंत प्रसन्न केला तेने आदित्य बहुत तप करुनिया.
आणि अशा प्रकारचा दुसऱ्या लग्नाची तयारी सुरू केली बरं का. आता जांबवंतीचं आणि दुसरं सत्यवतीचं लग्न कशा प्रकारे झालेलं आहे नाही का, ते त्यात वर्णन. आता कथेला सुरुवात झाली, हे वाक्य पुन्हा एकदा वाचलं बरं होईल. पहिलीच ओळ.
यावरी यादव सत्राजित परमानुष्ठानी सूची समंत प्रसन्न केला तेने आदित्य बहुत तप करुनिया.
सत्राजित, एक सत्राजित नावाचा एक राजा आहे बरं का, आणि त्याने खूप तप केलं आहे. एवढं तप केलं की त्याने प्रत्यक्ष सूर्यनारायणाला प्रसन्न केलं आहे आणि सूर्यनारायणाला प्रसन्न करून त्यांच्याकडून काय मागितलं ते पुढे सांगतात.
मुख्य दैवत सूर्यनारायण सूर्यानुष्ठान श्रेष्ठ ब्राह्मण वरकड दैवते कल्पित पूर्ण चंड किरण प्रत्यक्ष.
आणि अशा प्रकारे प्रत्यक्ष सूर्यनारायण समोर आलेला आहे. अनेक खडतर दैवत आहेत, परंतु सूर्यनारायण आपल्याला वाटलं ना, परंतु मनुष्यरूपामध्ये आलेलं आहे. आणि सत्राजिताला प्रसन्न होऊन काय म्हणतात बघा.
सूर्यमंडळ विलोकून नित्यने करीती जे का नमन ते अभागी परमाज्ञान अल्पायुषी जाणावे.
आणि अशा प्रकारे सूर्य उगवल्यानंतर त्याला दर्शन घेतलं पाहिजे. आणि जर आपण सूर्य उगवल्यानंतर सूर्याचं दर्शन घेत नाही तर तो अल्पायुष्य होतो. म्हणून नित्यनियमाने सूर्याचं एकदा तरी दर्शन घ्यावं, अशा प्रकारे या ठिकाणी ग्रंथकर्ते बोलतात.
व्यास वाल्मिकादी ऋषी सकळ वर्णित्या दूत सूर्यमंडळ सूर्य उपासक सदा सुशीळ यमकाळ वंदितया.
प्रत्येक ऋषीमुनी, त्या व्यासमुनी असो, वाल्मिक ऋषी असो, यांनी अगोदर सूर्यनारायणाचं स्तवन केलं आहे, सूर्यनारायणाचं दर्शन घेतलं आहे. हा सूर्यनारायण कसा आहे, त्याची उत्पत्ती कशी आहे आणि तो कशा प्रकारे फळ देतो, अशा वर्णन त्या ठिकाणी प्रत्यक्ष वाल्मिक ऋषी आणि व्यासमुनी या दोघांनी केलं म्हणतात.
आसो सत्राजितासी सूर्यनारायण तपांती झाला हो प्रसन्न मने इच्छित मागवरदान काय वचन बोलितो.
आणि अशा प्रकारे सत्राजिताने सूर्यनारायणाची प्रार्थना केली, पूजा केली, तपश्चर्या केली आणि सूर्यनारायणाला प्रसन्न करून घेतले. सूर्यनारायण प्रसन्न झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, अरे म्हणजे सूर्यनारायण म्हणजे प्रत्यक्ष मनुष्य रूपात आलेला आहे, सत्राजितासमोर उभा राहिलेला आहे. आणि अरे सत्राजिता म्हणले, तू भरपूर तप केलं, तुझ्या तपामुळे प्रसन्न झालो, आता तुला काय मागायचं माग. अशा प्रकारे सूर्यनारायण त्या सत्राजिताला बोलतात.
म्हणे दर्शने पूर्ण मनोरथ ऐकून संतोषला आदित्य मग स्यमंतक मणी अद्भुत प्रसाद देता सत्राजिता.
सत्राजितानं सांगितलं, देवा तुम्ही माझ्या समोर आलात, तुम्हाला पाहिल्याबरोबर माझं मनोरथ पूर्ण झालं नाही का, माझी इच्छा पूर्ण झाली. त्यावेळेला सूर्यनारायण त्याला प्रसन्न झाले आणि त्याला एक स्यमंतक नावाचा एक मणी दिला. आता तो मणी कशा प्रकारचा आहे त्याचं वर्णन पुढे ऐकायला मिळेल.
नित्य प्रसवे भार सुवर्ण सूर्य समप्रभा परिपूर्ण, व्याधी सर्प व्याघ्र अवर्षण देशातून दूर जाई.
ज्या वेळेला सूर्यनारायण एक स्यमंतक नावाचा मणी दिला, तो मणी कसा होता, तो त्या ठिकाणी देवाऱ्यावर ठेवायचा आणि त्याला पाहिजे तेवढं सोनं मागायचं, तो पाहिजे तेवढं सोनं देणारा असा तो मणी सूर्यनारायणाने सत्राजिताला दिला म्हणतात.
तो मणी घेऊन त्वरित नगरासी आला सत्रजीत, गजरे महोत्सव करीत स्वग्रहाते प्रवेशला.
सत्राजिताने जे तप केलं होते, वनामध्ये तप केलं होतं, त्या ठिकाणी सूर्यनारायण प्रसन्न झाले होते, त्याने स्यमंतक मणी दिला होता आणि अशा प्रकारे तो मणी घेऊन आपल्या घरी आलेला आहे, त्याची यथासांग पूजा केलेली आहे, अशा प्रकारे बोलू लागले.
तो एके दिवसी सत्राजित गळा घालून संमत, निज भारेसी त्वरित द्वारावती ये पातला.
आणि अशा प्रकारे फिरता फिरता काय झालं म्हणजे एके दिवशी तो जो मणी होता तो सत्राजिताने आपल्या गळ्यामध्ये घातला आणि गळ्यामध्ये घालून आपल्या पत्नीसह त्या नगरामध्ये फिरू लागला. फिरत असताना काय झालं मग,
दुरून देखता नृपवर म्हणती उतरला दीन कर, दैते गांजीले म्हणून सत्वर शरण आला हरिते.
आणि काय सांगायचं म्हणजे ज्यावेळेस सत्राजितानं तो मणी गळ्यात घातला तो अगदी सूर्यासारखा चमकत होता. ज्यावेळेस त्याला पाहिलं लोकांना वाटलं प्रत्येक सूर्य ओळख कोण, याला सूर्य प्रसन्न झाला, हा अत्यंत तेजस्वी तो मणी होता, जणू काय सूर्यच असावा अशा प्रकारे तो मणी त्या सत्राजिताच्या गळ्यामध्ये चमकू लागलेला आहे.
हरीसी सांगती सेवक जन भेटसी आला सहस्र किरण, मग भोले वसुदेव नंदन सत्राजित येत असे.
आणि अशा प्रकारे मग काही लोक श्रीकृष्णाला भेटले, काय सांगितलं म्हणले, अहो म्हणले त्या सत्राजिताला प्रत्येक सूर्यनारायण प्रसन्न झाला आणि त्या सूर्यनारायण काय केलं म्हणले, त्याला मणी दिला म्हणले, अगदी सूर्यासारखा चमकणारा मणी दिला. अशा प्रकारची बातमी श्रीकृष्णाला काही लोकांनी सांगितली म्हणतात.
आयसे बोलता वैकुंठनाथ तो अकस्मात आला सत्राजित, मान देऊन बहुत सभे माझी बैसविला.
आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी मग प्रत्यक्ष श्रीकृष्णाच्या सभेमध्ये सत्राजित आलेला आहे. आल्यानंतर त्याची यथासांग पूजा वगैरे केलेली आहे आणि पूजा करून त्याने सन्मान दिला आणि पुढे काय केलं मग,
स्यमंतक मणी देखून तटस्थ झाले सभाजन, तो नारद मुनी उठून कृष्ण करणी लागला.
आणि अशा प्रकारे त्या सभेमध्ये सत्राजित आला, त्याच्या गळ्यामध्ये ते स्यमंतक मणी होता आणि सभा घनदाट दाटली होती, अनेक लोक येऊन बसले होते. तो मणी अगदी सूर्यासारखा चमकत होता. तेवढ्यात नारायण आले आणि नारायण म्हणजे कळावीच येतो, त्याने काय केलं, हळूच कृष्णाच्या कानात सांगितलं, बघा म्हणले त्याच्या गळ्यामध्ये कसा मणी चमकतो, किती सुंदर मणी आहे. अशा प्रकारे नारदाने श्रीकृष्णाला सांगितलेलं आहे.
म्हणे हा स्यमंतक मणी तुमचे कंठी असावा चक्रपाणी, याचे तेज कौस्तुभाहून विषय समज वाटत.
आता प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण आहे, त्याला सगळंच माहिती आहे बरं का. तरी पण नारदाला खोडी केली. काय खोडी केली? कानात जाऊन सांगितलं, म्हणले बघा तो म्हणे ना त्या सत्राच्या गळ्यामध्ये, म्हणले तो खरं तुम्हाला शोभतो, म्हणजे त्याला शोभते, तुम्हाला पाहिजे हा म्हणे, मग तुम्ही ती मिळवावा. अशा प्रकारे नारदाने त्या श्रीकृष्णाला सांगितलं आहे.
हरी म्हणे कैसा येईल हाता येरू म्हणे मी मागतो सत्रजिता. मग बोल पद्मज जात पिता मनी सर्वथा नेदितो.
आणि अशा प्रकारे मी कसं मागू त्याला, काय करायचं, मार्ग काय करायचा? नारद म्हणे मी सांगतो म्हणे त्याला, नाही का, तो म्हणे त्याला कृष्णाला द्यावा म्हणून. अशा प्रकारे नारद बोलले. आता नारद काय करतात बघा.
मग म्हणे नारद मुनी तुमच्याच घरा येईल म्हणी. यावरी ब्रह्मनंदन तेच क्षणी सत्राजिता जवळी आला.
आणि अशा प्रकारे नारदानं सांगितलं की हा म्हणे शेवटी तुमच्या घरी येणार आहे म्हणे, काय काळजी करा म्हणे. आणि म्हणून शेवटी काय केलं, त्या नारदाने येऊन त्या सत्राजिताला बोलला. आता नारद सत्राजिताला काय बोलतो सावचित्ताला ऐका.
म्हणे धन्य धन्य तू सत्राजित, तुझ प्रसन्न झाला आदित्य. या स्यमंतक मण्याचे तेज अमित आयशी वस्तू तुझ
आता नारद सत्राजिताजवळ आले आणि त्याचं कौतुक करू आले. काय धन्य धन्य म्हणले, एवढा सुंदर म्हणे तुला मिळाला, तू त्या सूर्यनारायण तपश्चर्या केली, सूर्यनारायण प्रसन्न झाले, तुला हा मणी दिला, अत्यंत शोभित म्हणे तुला दिला. अशा प्रकारे नारद त्या ठिकाणी सत्राजिताला बोलतो.
ऐसा हा मणी सगुण जरी करसी कृष्णार्पण तरी त्रिभुवनी कीर्ती पूर्ण तुझी राया ठसाईल.
अरे हे राजा म्हणले सत्राजिता, तू जर हा मणी श्रीकृष्णाला दिला ना तर तुझे लौकिक सगळ्या जगामध्ये होईल, विश्वामध्ये कौतुक होईल. कारण का श्रीकृष्ण हा परमात्मा परमेश्वर आहे, त्याला जर तो मणी दिला तर तुझे नाव लौकिक होईल, त्याचं नाव लौकिक होईल, म्हणून तू त्याला मणी द्यावा असं नारदाने सत्राजिताला सांगितलेलं आहे.
ऐकता ऐसे नारद वचन सत्रजित झाला क्रोधायमान. म्हणे तुमच्या सव्याजी पासून नये आम्ही सर्वथा.
आणि आता आपली वस्तू दुसऱ्या द्यायची म्हणल्यानंतर त्या सत्राजिताला राग आला. नारद म्हणले अरे त्याला ते तुला काय करायचंय, परंतु तसं म्हणल्याबरोबर त्याला अत्यंत राग आला. आणि रागाच्या भरात आता हा सत्राजित काय म्हणतो ऐका.
कृष्ण असे गोरस चोर महाकपटी अकर्मी झार हाच काय मनी देणार झाला थोर.
कृष्णाला कोणीही ओळखत नव्हतं त्या काळात. सत्राजित काय म्हणतो, कोण चोर आहे म्हणतो, नाही का, गाडी राखणारा, गुरु राखणारा, चोऱ्या करणारा, आणि असला तो कृष्ण, आणि त्याला हा मणी द्यायचा. त्याला कुठं माहिती की हा परमात्मा परमेश्वर आहे ते. त्या काळात बरेच लोक कृष्णाला तुच्छच मानायचे. सत्राजितच्या नावात ठेवा सुरुवात केली, हा चोर आहे, चोऱ्या करतो, नाही का, गाई राखतो, गुराखी आहे, आणि त्याला माझा एवढा मौल्यवान मणी देऊ का, असा विचार तो सत्राजित बोलतो.
ऐसे बोलून क्रोधे उठिला स्वभारेसी नगरा गेला. मनी नेहून देवार ठेविला मग पुजला.
हा सत्राजित.
त्या सभेमध्ये बसला होता.
सांग.
त्या सभेमध्ये नारद हळूच कानात जाऊन सांगितलं होतं की हा म्हणे कृष्णा द्यावा. त्यावेळी त्याला राग आलेला आहे आणि ताडकन सभेतनं उठला आणि त्या सभेतून बाहेर निघून गेला. आपला मणीबरोबर घेतला आणि सत्राजित त्या सभेतून बाहेर निघून गेला म्हणतात.
तो रायाचा धाकुटा सहोदर प्रसेन नामे महावीर, तेने आपुल्या कंठी मणी सुंदर एके दिवशी घातला.
आणि अशा प्रकारे बघता बघता आता हा सत्राजित तो घराच्या त्या सभेतून बाहेर आला, घरी गेला. घरी गेला, त्याचा प्रस्थ नावाचा एक धाकटा भाऊ होता, नाही का? त्या प्रशांत ना प्रसेन नावाचा एक भाऊ होता.
प्रसेन प्रसेन.
त्याला काय वाटलं, आपण मी गळ्यात घालून फिरावं, काय बिघडलंय, म्हणजे धाकटा भाऊ येतो. आणि त्याने आपल्या गमतीनं म्हणून तो मणी आपल्या गळ्यामध्ये घातला आणि ती काय अवस्था झाली पुढे ऐका.
सवे घेऊन चतुरंग दळ मृगेसी प्रसेन निघेस तत्काळ, तो एक मृग देखील चपळ प्रसेन वेगे धाविनला.
प्रसेननं काय केलं, आपल्या भावाचा मणी, मोठ्या भावाचा मणी गळ्यात घातला आणि गळ्यात घातल्यानं तो काही आपले सैन्य घेऊन मृगासाठी शिकारीसाठी वनामध्ये गेलेला आहे. आणि शिकारीसाठी वनात गेल्यानंतर त्या ठिकाणी काय झालं, एक सिंह त्या ठिकाणी आला आणि सिंहानं पाहिलं, पुढं काय केलं त्यानं.
दळभार दुरी राहिला प्रसेन घोर कांतार प्रवेशला, परी शमंतक तेजा गळा गळा झळके धावता.
आणि बघता बघता काय झालं, आता हे घोड्यावर बसले होते, प्रसेन घोड्यावर बसला होता. आपलं सैन्य एका बाजूला सोडलं आणि घोड्यावर धावत दुसऱ्या ठिकाणी गेला. आणि फिरता फिरता तो म्हणजे त्या गळ्यामध्येच होता आणि आपलं सगळं सैन्य दूर सोडलं आणि तो एकटाच त्या सभेतून बाहेर पडला म्हणतात.
असंभाव्य तेज देखून गिरदरीतून उठिला पंचानन, भयानक हाक देऊन प्रसेनावरी पळिला.
पंचानन. पण ज्या वेळेला आता हा प्रसेन नावाचा भाऊ आहे, त्याच्या गळ्यामध्ये मणी आहे, तो जंगलामध्ये एकटाच फिरतो, सैन्य बाजूला सोडलं आणि एकटा फिरवला. तेवढंच काय, एका जंगलामध्ये एक वाघ त्यांनी बसला होता. त्या वाघानं काय केलं, चमकलं मणी पाहिला हा, आणि पाहिल्याबरोबर तो त्या प्रसेन नावाच्या भावावर तो धावला म्हणतात.
आश्वासहित प्रसेन मारून सिंह चालिला मणी घेऊन, तो जांबुवंत हिंडत विपिन त्याच पंथे येत असे.
सिंह आहे का? आणि अशा सिंहानं काय केलं, त्या ठिकाणी त्या याला प्रसन्नला मारलं आणि त्याचा मणी घेऊन गेला. म्हणजे अशा प्रकारे आता ह्यालाही म्हणे तोही मेला आणि ह्याचा मणी सिंहाजवळ पडला. आता तोच मणी कुठं कसा जातो पुढं ऐका.
देखोन मनी याचे तेज एक वेगे धावी नला वृक्षराज, एक्याची मुष्टी घात तेने सहज सिंह मारून टाकीला.
आता तो सिंहाच्या तोंडामध्ये तो मणी होता, त्याने घेतला होता. तो जेव्हा धावत असताना तिथे एका सिंहानं त्याला काय म्हणतात, अस्वलानं पाहिला नाही का. अस्वल म्हणजे फार क्रूर असतात बरं का. त्या सिंहाला पाहिलं आणि अस्वल त्याच्या अंगावर धावला आणि अस्वलानं काय केलं, त्या सिंहाला मारला आणि तो मणी घेऊन तो अस्वल निघून गेला.
72 कोटी रिस गणित तयाचा नृप एक जांबुवंत, जेने मेरूवरून उडी अकस्मात पृथ्वीवरी घातली.
जांबुवंत. अस्वलाचे जात 72 कोटी अस्वल होते आणि त्याचा हा मुख्य जामवंत होता आणि तो मणी त्या जामवंत मिळाला होता आणि तो मणी घेऊन तो जामवंत चालला होता. आणि अशा प्रकारे तो मणी बघा, कोणाचा मणी, सत्राचा मणी प्रत्येकात गेला. ते त्याने सिंहाने मारलं, त्याला सिंह घेऊन गेला तर ते सिंहाला त्या मारलं. अशा प्रकारे तो मणी शेवटी त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्या अस्वलाच्या जामवंताच्या गळ्यात सापडला म्हणतात.
ते वेळी सूर्यरतीचे चक्र मांडीस झगटले अनुमात्र, जो ब्रह्मयाचा अवतार रामकार्या साह्य झाला.
आणि अशा प्रकारे हा जामवंत आहे, त्याने रामाच्या वेळेला रामामध्ये सहाय्य केलं होतं नाही का. तो जामवंत हा रामाचा सेवक होता, रामाच्या युद्धामध्ये त्याने त्यांना सहकार्य केलं होतं. असा हा शूर पराक्रमी जामवंत आणि त्यांनी तो तो मणी घेऊन त्या आपल्या घरी आला होता म्हणतात.
श्रीरामाचे परमप्रीतिपात्र राघव घडी घडी पुसे त्यासी विचार, जो बहुकाळाचा वृद्ध साचार परमचतुर पंडित जो.
अशा प्रकारे हा जामवंत अत्यंत हुशार पंडित होता, ज्ञानी होता आणि तो रामाच्या काळामध्ये त्या रामाला सहाय्य केलं होतं. असा तो त्या त्या ठिकाणी तो अस्वल होता आणि जामवंत नावाचा अस्वल होता आणि त्याच्याजवळ हा मणी होता. आता त्या मणीची कथा पुढं कशा कशा प्रकारे झाली, तो मणी कशा प्रकारे कृष्णाकडे आला, गोड कथा पुढं आहे, हरी सांगायला बसेल. या
दोन तीन वर्ण घ्या. संदर्भ लागला.
संदर्भ ऐकलं नाही का? ऐकलं नाही?